किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग नारळाची चटणी. त्यासाठी एक पूर्ण नारळ, लसूण आवडीप्रमाणे, मीठ चवीप्रमाणे, हिंग, जिरे, लाल मिरची पावडर 2 चमचे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. ह्या पद्धतीने आपण 2 भागात हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. येते आणि नंतर गरम करून पण खाता येते, तर मी दोन्ही पद्धत दाखवते. आणि त्याच्यामध्ये ही एक ओली चटणी ही टिकते थोडी मंदाचे. बंद डब्यात ठेवायचं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.